नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्त अशी मिक्स कडधान्यापासून चमचमीत भाजी. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी बघू शकता तुम्ही एक छोटं बाउल भरून मिक्स कडधान्य घेतलेलं आहे. यामध्ये सर्वच आहे, वाटाणे आहे, मूंग आहे, हरभरे आहे, सर्वच यामध्ये कडधान्य मिक्स आहे. हे आता मी सर्व छान असं स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही इथे मी हे सर्व रात्रभर छान असं पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. पाणी इथे आपल्याला म्हणजे सर्व कडधान्य धुतल्यावरच टाकायचं आहे, म्हणजे तेच पाणी आपण शिजवायला वापरू शकतो. इथे मी सर्व पाणी यामध्ये कडधान्यासकट टाकून घेणार आहे आणि यामध्ये सर्वात आधी मी थोडीशी हळद घालून घेणार आहे. पाव चमचा अगदी हळद घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये थोडंसं तेल सुद्धा घालू शकता. इथे मी परत थोडंसं पाणी घालून घेणार आहे, थोडं मला इथे कमी वाटते पाणी. आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून याच्या मी छान अशा 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे आता कुकरला आपल्याला मीडियम गॅसवर छान अशा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपलं छान असं कडधान्य शिजून तयार होते. त्यानंतर इथे मी मध्यम आकाराचे 2 कांदे छान असे कट करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर टोमॅटो कट करून घेतलेला आहे एक. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, आलं आणि लसूण घेतलेला आहे आणि 1 चमचा भरून जिरे घेतलेले आहे. हे सर्व आता आपल्याला टोमॅटो आणि कांदा बाजूला ठेवायचा आहे आणि बाकीच्या याचं वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजेच आलं, लसूण आणि मिरचीचं. त्यामध्ये जिरे सुद्धा घालून घेणार आहे मी. बघू शकता तुम्ही इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व घालून छान असं वाटण करून घेणार. तुम्हाला जर यामध्ये थोडासा खोबऱ्याचा किस घालायचा असेल तर तो सुद्धा घालू शकता वाटणामध्ये. इथे मी मिक्सरला छान असं सर्व फिरवून घेतलेलं आहे. इथे आता आपण सर्वात आधी फोडणी करून घेऊ. फोडणीला मी इथे 2 पळ्या तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर चमचाभर मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी आपली छान अशी तडतडून झाली की लगेचच यामध्ये कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा इथे आता आपल्याला मस्त असा गुलाबी रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे.
कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता, पण आपल्या भाजीला कांद्याची छान अशी ग्रेव्ही बनवून तयार होते. कांदा इथे मात्र आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचा आहे, नाही तर तुम्ही इथे चॉपरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, चॉप करून घेऊ शकता. इथे आता आपला कांदा छान असा फ्राय होईपर्यंत आपला कुकर सुद्धा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही इथे आता आपलं कडधान्य छान असं शिजलेलं आहे. यामधले आता आपल्याला हरभरे किंवा वाटाणा असा बोटाने दाबून बघायचा आहे, म्हणजे वाटाण्याला सुद्धा थोडासा वेळ लागते. बघू शकता तुम्ही मस्त असे शिजलेले आहे. आपला आता कांदा सुद्धा मस्त असा फ्राय झालेला आहे. यामध्ये तयार करून घेतलेलं हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घालून घ्यायचं आहे. हे वाटण सुद्धा आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. वाटण इथे आता आपलं हलकंसं परतवून झालं की लगेचच यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो मस्त असा आपल्याला पिकलेला वापरायचा आहे, म्हणजे पटकन असा भाजीमध्ये मॅश होतो. टोमॅटो इथे आता आपला छान असा सॉफ्ट झालेला आहे. सर्वात आधी मी यामध्ये मीठ घालून घेणार आहे. मिठामुळे आपला टोमॅटो पटकन असा मऊ होतो. यामध्ये आता आपण लगेचच कोरडे मसाले घालून घेऊ. मसाल्यांमध्ये मी इथे सर्वात आधी 1 चमचा भरून धना पावडर घालून घेतलेली आहे, 1 चमचा भरून कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. 1 चमचा भरून लाल तिखट घालून घेणार आहे. लाल तिखट तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर 1 चमचा भरून मी इथे किचन किंग मसाला घालून घेतलेला आहे. हे मसाले आपल्याला सर्व मस्त असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. ओले आणि कोरडे मसाले आपल्याला छान असे फ्राय करून झाले की लगेचच त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजेच आपले मसाले सुद्धा जळतील नाही आणि भाजीला रंग सुद्धा छान येते, मस्त अशी तर्री येते भाजीला. पाणी घालून हे सर्व आपल्याला मस्त असे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला मस्त अशी ग्रेव्ही बनवून तयार होते. तुम्ही अशा पद्धतीची जर ग्रेव्ही बनवली तर कोणत्याही भाजीलाही चालते, फ्लावरची, बटाट्याची किंवा वांग्याची सुद्धा.
आता आपल्याला यावर झाकण ठेवून 2 मिनिटं असंच ठेवायचं आहे मीडियम गॅसवर. बघू शकता तुम्ही, 2 मिनिटानंतर मस्त अशी आपली ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे आणि मसाला सुद्धा मस्त असा भाजीसाठी बनवून तयार झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला शिजवून घेतलेले कडधान्य घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये तुम्हाला जितपत रस्सा हवा असेल तितका यामध्ये तुम्ही करू शकता किंवा यावर तुम्ही अर्धा एक ग्लास पाणी परत टाकू शकता. मी यामध्ये आता पाणी न घालता इतपतच असं घट्ट ठेवणार आहे. छान अशी भाजीला उकळी आली की यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं मीडियम गॅसवर हे सर्व मस्त असं शिजून घेणार आहे. भाजी छान अशी एकजीव होते.
इथे.
आता आपल्याला भाजी शिजवून 4 ते 5 मिनिटं झालेले आहे. मस्त अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. टेक्स्चर सुद्धा बघू शकता तुम्ही, मस्त असं आलेलं आहे. रंग सुद्धा छान आलेला आहे. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.